चला मित्रांनो, या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय तलाठी भरती झालेले पेपर्स आपण बघतोय, जे पेपर्स टी सी एसने घेतलेले आहेत तलाठीचे लेटेस्ट मधले पेपर दोन हजार चोवीस मधले. विरुद्धार्थी नसलेली जोडी ओळखा. यांचं कसं माहिती का, हे एका प्रश्नामध्ये अनेक उत्तरं यांना अपेक्षित असतात आणि त्यानुसार हे प्रश्न विचारतात टी सी एस वाले. आताची तुमची धर्मादाय आयुक्ताची परीक्षा हेच घेतील, पुढे इतर काही पेपर्स आहेत ते सुद्धा यांच्या मार्फतच घेतले जातील. विरुद्धार्थी नसलेले म्हटले निकोप रोगी, निकट लांब, निकट तातडी, निकामी उपयोगी, तीन जोड्या विरुद्धार्थी आहेत, एक जोडी चुकते. बघा, निकोप असणे म्हणजे काही आजार नाही, काही नाही, पण रोगी असणे विरुद्धार्थी जोडी आहे. निकट आहे, जवळ आहे, लांब आहे, विरुद्धार्थी आहे. निकट आहे म्हणजे गरज आहे, नीड आहे आणि तातडीची आहे, इथे मात्र समानार्थी जोडी आहे. निकामी आहे बिनकामाचा, उपयोगी कामाचा, इकडे विरुद्धार्थी जोडी आहे. उत्तर तुमचं तीन आलं पाहिजे. ओके, पुढे जातो मी. प्रश्न तुमच्या समोर, भावे प्रयोगामध्ये क्रियापदाचा टिंबटिंबला प्राधान्य असतं. क्रियापदाचं भावे प्रयोगामध्ये कशाला प्राधान्य असतं? बघा, प्रयोग म्हणजे काय आहे? कर्ता, कर्म आणि क्रियापद यांचा एकमेकांशी असलेला संबंध आहे. मग भावे प्रयोगामध्ये आपण बघतो कर्त्यालाही प्रत्यय असतो, कर्मालाही प्रत्यय असतो, बरोबर? हा, मग इथे क्रियापदाचा कशाला प्राधान्य? कर्माला, काळाला, भावाला की कर्त्याला? नावातच आहे, नावातच आहे. कर्त्यालाही प्राधान्य नाही आणि कर्मालाही प्राधान्य नाही. बघा, जिथे कर्त्याला प्राधान्य तिथे कर्तरी प्रयोग, जिथे कर्माला प्राधान्य तिथे कर्मणी प्रयोग, जिथे दोघांनाही प्राधान्य नाही, जिथे भाव महत्वाचा आहे तिथे भावे प्रयोग, हे लक्षात ठेवा. उत्तर तुमचं आलं पाहिजे. पुढे जातोय मी. अर्थानुसार पुढील पैकी अयोग्य जोडी ओळखा म्हटलंय. बघा, तीन जोड्या बरोबर आहे. आता अर्थानुसार म्हटलंय म्हणजे जवळपास समानार्थी. पीक, कोकिळ, मद, द्वेष, बाक, वाकडेपणा, भांडे, पात्र. प्रश्न क्रमांक तीन तुमच्या समोर आहे. बघा, पीक म्हणजे काय? पीक म्हणजे कोकिळ, समानार्थी. हा, मद, मद मत्सर जमतंय का? मद मत्सर असं असतं का? बाक वाकडेपणा समानार्थी आहे. भांडे, पात्र समानार्थी. मद आणि द्वेष हे मात्र समानार्थीमध्ये नाही आहे. उत्तर दोन, तीनचं उत्तर दोन दिलंय. काही जणांना वाटतं ते मद आणि मत्सर असं आपण म्हणतो ना की द्वेष असू शकतो, पण नाही.
मद विषय वेगळा आहे, द्वेष हा विषय खोल आहे, त्याच्यामुळे इथे उत्तर येत नाही. जर मी तिथे टिंबटिंब तर हे भांडण होऊच टिंबटिंब <laughs> वाक्य पूर्ण करा. जर मी तिथे होते तर हे भांडण होऊच दिले. जर मी तिथे असावे तर हे भांडण होऊच द्यावे. जर मी तिथे असते तर हे भांडण होऊच दिले नसते. जर मी तिथे असेल तर हे भांडण होऊन होऊच दिले नाही. काय वाटतंय बघा, अचूक वाक्यरचना. जर मी तिथे असते तर हे भांडण होऊच दिले नसते. वाक्य कसं बनतंय ना ते बघणं फार गरजेचं आहे. या ठिकाणी आपण पुढे जातोय. प्रश्न तुमच्या समोर आहे, निशुल्क हा शब्द कोणत्या शब्दाचा समानार्थी शब्द नाही असं म्हटलंय. बघा, निशुल्क, विनाशुल्क, मोफत, बिनमोल, सशुल्क. समानार्थी म्हणजे तीन शब्द तर समानार्थी आहे. निशुल्क म्हणजे शुल्क नसलेला. पाच नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, बघा बरं. निशुल्क म्हणजे विनाशुल्क, निशुल्क म्हणजे मोफत, निशुल्क म्हणजे बिनमोल. अनमोल नाही, बिनमोल <laughs> याचा विरुद्धार्थी येतो अनमोल, मौल्यवान. सशुल्क म्हणजे पेड. विरुद्धार्थी इथे हे तिन्ही समानार्थीमध्ये येत आहेत. पुढे जातो सहा नंबरचा प्रश्न, पुढीलपैकी कोणतं द्विगु समासाचं उदाहरण आहे? आवडीचा प्रकार, द्विगु, कर्मधारय, अव्ययीभाव, नवरात्र, त्रिभुवन, चार पाच, पंचवटी. हे लय वेळा विचारलं. तुम्हाला द्विगुचा अर्थ माहित असला पाहिजे. पहिलं पद हे संख्यावाचक असतं नऊ, आणि तो शब्द हा समूहवाचक असतो. त्याच्यातून एक समूह सुचवला जातो, नवरात्रींचा समूह, तीन भुवनांचा समूह, चार पाच समूह नाहीये, समाहार आहे. काय समाहार? समाहार आहे का? द्वंद्व आहे, द्वंद्व आहे. कोणता? इतरेतर, समाहार की वैकल्पिक? चार किंवा पाच, वैकल्पिक चार आणि पाच, इतरेतर काय आहे मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. हा पंचवटी पाच वडांचा समूह बरोबर आहे. पुढे जातो. पुढील पैकी अव्ययीभाव समासाचं उदाहरण ओळखा. चोरभय, गैरवाजवी, गावदेवी, तोंडपाठ, अव्ययी भाव समास. सात नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे, उत्तर देता आलं पाहिजे. बघा प्रश्न क्रमांक सात, काय म्हटलंय? चोर भय, चोरापासून भय, गैर वाजवी, गाव देवी, गावाची देवी, तोंड पाट, तोंडाने पाट, तत्पुरुष, गावाची षष्टी तत्पुरुष. ओके. तोंडपाठ, तोंडाने पाठ, नियशी निशी, सप्तमी तृतीया. काय? चोर भय, चोराचे भय, पुन्हा षष्टी, पण अव्ययभाव पहिलं पद गैर, गैर वाजवी, प्रति दिन, वारंवार, गैर हजर, दर रोज, प्रतिबिंब. हे जे असतं ना ते सगळे प्रति, गैर, बिन, बिन तक्रार, बिन बोभाट, हे जे उपसर्ग जिथे आहे ते अव्ययी भाव आहे आणि हे शब्द क्रियाविशेषण म्हणून काम करतात वाक्यांमध्ये. ओके, पुढे जातो. कंसातील शब्दाचं योग्य रूप वापरा. मी टिंबटिंब भाषा अभ्यास चांगला सुरू. <laughs> बघा, मी माझा भाषेचा अभ्यास चांगला सुरू आहे, माझा भाषेचा अभ्यास चांगला सुरू आहे, मला भाषेचा अभ्यास चांगला सुरू आहे, आहे शेवटी आहे, पण काय सोपं आहे, हक्काचे मार्क्स आहे. म्हणूनच म्हणतो मराठी असा विषय आउट ऑफ पायकीच्या पायकी देणारा विषय एकच मराठी. मी माझा माझा भाषेचा अभ्यास चांगला सुरू आहे. ओके, पुढे जातोय. आकाश ढगांनी भरलेले होते, ढगांनी भरलेले. बघा आता हे ढगांनी भरलेलं होतं म्हणजे काय होतं? निलाच्छादित, आच्छादित, शुभ्राच्छादित, मेघाच्छादित, ढग. ढग म्हणजे काय? ढग म्हणजे मेघ. मेघाने आच्छादित, त्याला ढगांनी भरलेले म्हणतो आम्ही, मेघाच्छादित. मेघ म्हणजे ढग. ढगासाठी आणखी समानार्थी शब्द आहे कोणते? कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता मी खूप सारे लाईव्ह सेशन घेतले, रेकॉर्डेड सेशन घेतले, आता तुमचा बऱ्यापैकी अभ्यास झाला आहे. तलाठी भरतीचं हे जवळपास फोर्टी सेवन नंबरचं सेशन पी वाय क्यूचं आहे आपला दोन हजार चोवीस मधल्या. त्याच्या आधीच्या पी वाय क्यूचे वेगळे मी शंभर प्लस घेतलेले, तेही तुम्हाला बघायचे. आता तुम्ही किती वेळ देतात, किती प्रामाणिकपणे करतात, तो तुमचा विषय आहे. विरुद्धार्थी योग्य, नीटस, ओबडधोबड, नितळ, स्वच्छ, निढळ, कपाळ, नितांत, अत्यंत, ते नाही का निकड, गरज, तातडी, असे अनेक शब्द आहे समानार्थीचे. समानार्थीचे निढळ म्हणजे कपाळ, ललाट, नितळ म्हणजे स्वच्छ, पारदर्शक. हे निटस आणि ओबडधोबड मात्र हे चुकतंय. दहाचं एक तुमचं उत्तर या ठिकाणी आलं पाहिजे. मी पुढे जातो. आर्या भारत कोणाची रचना आहे? बघा, तुम्हाला साहित्य विचारले गेले. एक थोडेसे तेराव्या चौदाव्या शतकामधले मराठी साहित्य जे की खूप मोलाचे आहेत त्यावर तुम्हाला प्रश्न आहे. आर्या भारत, संत तुकाराम, तुकडोजी महाराज, मोरोपंत, संत रामदास, आर्या मोरोपंतांची अशी एक ओवीच आहे, ती आपली पाठच असते. ओके, अकरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. उत्तर मोरोपंतच असलं पाहिजे. तुकडोजी महाराजांचे काय गाजले हो? देशभक्तीपर काही अभंग गाजलेत. संत रामदासांचे श्लोक गाजलेत. संत तुकारामांचे अभंग गाजलेत. तुकडोजी महाराजांची गीता आहे खरं म्हणजे. पदरमोड करणं म्हणजे काय? स्वतःचा पैसा खर्च करणे, नुकसान होणे, उधळपट्टी करणे, गरिबी येणे, पदरमोड करणे. बारा नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे. स्वतःचा पैसा खर्च करणे याला आपण पदरमोड करणे असं म्हणतो. बारा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पुढे जातोय मी. वर्ष दोन हजार सहा मध्ये आशा बगे यांच्या भूमी या कोणत्या लेखन प्रकाराला साहित्य अकादमी पारितोषिक जाहीर झालं? बघा, आता तुम्ही म्हणाल दोन हजार सहा परीक्षा दोन हजार सव्वीस मध्ये होती आमची, काय मेळ बसतोय का? तर बसतो. बघा, साहित्य अकादमी पुरस्कार आहे, जेवढे भेटलेले तेवढे आम्ही वाचलेले पाहिजे यादीचे. आणि त्या यादीमधले कोणतेही पुस्तक तुम्हाला विचारले जाऊ शकतात. तो प्रकार कोणता आहे, ते नाटक आहे, ती कादंबरी आहे, तो कथासंग्रह आहे. आशा बगे यांची कादंबरी होती भूमी नावाची. ते रेडिओवर सुद्धा प्रसारण व्हायचं, मी ऐकायचो तेव्हा काहीतरी बारावीच्या वगैरे कालखंडामध्ये ती कादंबरी रेडिओवरून ऐकवले जायची. योग्य जोडी ओळखा. त्याला आज मळमळते कर्म करतरी, तो खूप बडबडत होता, कर्मरी कर्मणी, त्याला आता बसवते करतरी, त्याचे काम करून झाले समापन कर्मणी. योग्य. चौदा नंबरचा प्रश्न. प्रयोग, तुम्हाला प्रयोगावरचे प्रश्न वारंवार विचारले जातात. कर्तरी कर्मणी भावे याच एका पेपरमधला हा दुसरा प्रश्न तुमच्या समोर आहे. त्याला आज मळमळते, हे जे मळमळते आहे ना, हे भावकर्तरीमध्ये जातं बघा. तो खूप बडबडत होता, आता इथे तो आहे, सरळ कर्तरीचं वाक्य आहे. त्याला आता बसवते, इथे कर्मणीचं वाक्य आहे. शक्य कर्मणी म्हणतो ना आपण त्याला, ते हा त्याचे काम करून झाले, करून झाले म्हणजे संपले. इथे समापन आहे, इथे बरोबर आहे, समापन कर्मणी. सिगेला पोहोचणे म्हणजे काय? चला उत्तर देता आलं पाहिजे तुम्हाला. सिगेला पोहोचणे, शेवटच्या टोकाला जाणे, प्रशंसा करणे, प्रारंभ करणे, गोड बोलणे. आपण म्हणतो ना त्यांची उत्कंठा आता शिगेला पोहोचली होती त्यावेळेस. पंधरा नंबरचा प्रश्न म्हणजे एकदम शेवटच्या टोकाला पोहोचली होती का रे, आता काय होणार, निकाल कोणाच्या बाजून लागणार, कोण जिंकणार, कोण हरणार, निकाल येणार की नाही येणार, रिझल्ट येतो की नाही येतो, कट ऑफ काय, आज निकाल आहे. निकालाच्या दिवशी आपली उत्सुकता ही शिगेला पोहोचते. वाकुल्या दाखवणे वाक्प्रचाराचा अर्थ बघा, नीट नेटके करणे, धपाटे घालणे, वेडावून दाखवणे, हैराण करणे. वाकुल्या दाखवणे म्हणजे काय? ते म्हणलं आम्हाला वाकुल्या दाखवता येतात बरं. काय असतं वाकुल्या दाखवणे? वाकुल्या दाखवणे म्हणजे वेडावून दाखवणे, वेडावाकडे काहीतरी करणं, हा वेडावून दाखवणे. पुढे जातोय, पुढील शब्दाचा योग्य अर्थ सांगा. तेढ, तेढ म्हणजे काय? कुणामध्ये तरी तेढ निर्माण करणे, दुही निर्माण करणे. दुही हा शब्द आहे त्याला आणखी एक काय म्हणणार तुम्ही त्याला? गाडी म्हणणार, गाड म्हणणार, वाड म्हणणार, मूड म्हणणार, आढी म्हणतो आपण त्याला. तेढला काय? आढी हा शब्द आहे, आढी, दुरावा. आज्ञार्थी वाक्य ओळखा. जर अधिकारी आले तर सर्व उपस्थित राहतील. बघा आज्ञार्थी वाक्य, सर्वांनी उपस्थित राहा, सर्व उपस्थित राहिले, सर्वांनी उपस्थित राहावे. आज्ञार्थी वाक्य कोणतं? अठरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. आज्ञार्थी म्हणजे आज्ञा केली. बघा जर तर असेल संकेतार्थी, हे जमत नाही. सर्व उपस्थित राहिले विधान आहे, सर्वांनी उपस्थित राहावे हे कुठेतरी इच्छा आहे, पण राहा आज्ञा आहे, बंधन आहे, राहावं लागेल, नाहीतर नोटीस निघेल. पुढे सुनंदा आणि मुली घरातून बाहेर आणि टिंबटिंब रिक्षात बसल्या. घरातून बाहेर पडले आणि त्या रिक्षात बसल्या. घरातून बाहेर पडले, पडली, पडल्या. काय म्हणणार? सोपा. सुनंदा आणि मुली, या मुलीवरून क्रियापद. मुली बाहेर पडल्या, अनेक आहे ना म्हणून पडल्या आहेत, आणि त्या, त्या आहे ना मुली, त्याने नाही म्हणणार, त्यांनी नाही म्हणणार, ती नाही म्हणणार, एकटी नाहीये. एक नंबरचं उत्तर या ठिकाणी येणार. जसं इंग्लिशमध्ये विचारायचं का तसं आता हे मराठीमध्ये विचारायला लागले. इंग्लिश पॅटर्न त्यांनी आता मराठीमध्ये कन्व्हर्ट केलेला आपल्याला दिसतोय. नवीन पॅटर्न आहे, लक्ष द्यावं लागेल. उपजने या क्रियापदाचे विरुद्धार्थी क्रियापद सांगा. उपजने, उद्भवणे, निपजणे, जन्मणे, मरणे. वीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. उपजणे म्हणजे काय? उपजणे विरुद्धार्थी, उपजणे म्हणजे नवीन काहीतरी निर्मिती होणे, जन्म होणे, उपजणे. विरुद्धार्थी शब्द आहे मरणे. काय आहे? मरणे हा विरुद्धार्थी शब्द आहे. पुढे जातोय मी. समानार्थी शब्द ओळखा. प्रित्यर्थ, त्यांच्या स्मृती प्रित्यर्थ, प्रेम आवश्यक, यास्तव, प्रीती, प्रित्यर्थ म्हणजे एकवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. एकवीस, प्रित्यर्थ म्हणजे यास्तव, च्या प्रित्यर्थ. पुढील पैकी कोणतं मिश्र वाक्य नाही? बघा कोणतं मिश्र वाक्य नाही. बाहेर जाता आले म्हणून मी भाजी आणली. मी बाहेर गेल्यावर भाजी आणीन. जर मला बाहेर जाता आले तर मी भाजी आणीन. जर तर जर मी बाहेर गेले तर मी भाजी आणीन. तीन मिश्र वाक्य एक नाही. मिश्र वाक्याचे प्रकार तुम्हाला माहित असेल ना. उष्व संकार, मी तुम्हाला एक शॉर्टकट सांगितलंय, सविनय परी उष्व संकार म्हणजे उद्देशदर्शक, स्वरूपदर्शक, संकेतदर्शक आणि कारणदर्शक. बाहेर जाता आले म्हणून मी भाजी आणली. आता इथे बाहेर जाण्याचा परिणाम मी भाजी आणणं, हे परिणामदर्शक कशात येतं मला सांगा. बाहेर गेल्यावर मी भाजी आणेन हे तर तुमच्या ह्याच्यात आहे, हे तर हे केवळ वाक्य आहे. जर बाहेर जाता आले तर भाजी आणली, हे जर तर ठीक आहे, जर तर ठीक आहे, पण इथे एक नंबरचं उत्तर तुमचं आलं पाहिजे. बावीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि उत्तर तुमचं एक आलं पाहिजे. काय, बाहेर जाता आले म्हणून मी भाजी आणली, म्हणून परिणाम आहे. सविनय परी, इथे हे ना हे मिश्र वाक्य कोणतं नाही म्हटलं होतं. खरं म्हणजे इथे एक आणि दोन हे दोन्ही मिश्र वाक्य नाही. इथे दोन उत्तर दिलं होतं टीसीएसने, पण पहिलं सुद्धा मिश्र वाक्य नाही, ते म्हणून ते संयुक्त वाक्य आहे. त्यांनी दिलं होतं उत्तर दोन, पण हे ऑब्जेक्शन घेण्यासारखा हा प्रश्न आहे. पुढे जातोय मी. प्रामुख्याने गझल या काव्य प्रकारामध्ये रचना करणारे प्रसिद्ध कवी कोण? गझलकार म्हणून आम्ही कोणाला ओळखतोय? विंदा, ऐश्वर्य पाटेकर, बाशी मर्ढेकर, सुरेश भट. गझला कोणाच्या प्रसिद्ध आहे मराठीमध्ये? तेवीस नंबरचा प्रश्न आहे गझलकार. आणि ऐका, कधीतरी युट्यूबला कुठेतरी सुरेश भटांच्या गझला, भावगीत, भावगीत भावकवी म्हणून आपण त्यांना ओळखतो. ऐका पुढे, पुढील शब्दाचा योग्य अर्थ सांगा. स्वाभिमान, मत्ता म्हणजे काय? मत्ता आणि दायित्व. तुम्ही उद्या नोकरीला लागलात की तुम्हाला ते दरवर्षी द्यावं लागतं, गुप्त स्वरूपात द्यावं लागतं की माझ्याकडे यावर्षी किती संपत्ती होती, पुढच्या वर्षी किती आहे, पुढच्या वर्षी किती आहे, पुढच्या वर्षी किती आहे. मत्ता, स्वाभिमान, संपत्ती, समुद्र, पृथ्वी. मत्ता म्हणजेच संपत्ती, मत्ता म्हणजे संपत्ती. मत्ता आणि दायित्व, दायित्व हा एक शब्द असतो. दायित्व म्हणजे देणे. तुमच्यावर लोन वगैरे आहे ते दायित्वमध्ये येतं. तुम्हाला कोणाचं देणं आहे दायित्वमध्ये येतं. पुढे जातोय मी. शेतीची कामे यंदा लांबली, क्रियापद ओळखा. शेती लांबली, कामे यंदा. काय पंचवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर हे उत्तर देता आलं पाहिजे. शेतीची कामे यंदा लांबली क्रियापद आहे लांबली, काय लांबली हे क्रियापद या ठिकाणी लक्षात घ्यावं लागेल. abhyas katta ऍप्लिकेशन आहे, तलाठी भरतीची चाणक्य बॅच आहे, कधीही जॉईन व्हा, शून्यापासून सुरुवात करता येईल, एकदम बेसिक पासूनचे सगळे लेक्चर याच्यात आहे. थोडं फक्त अट एकच आहे, वेळ द्यावा लागेल. प्रामाणिकपणे बॅच जॉईन केली ना लेक्चर्स बघावे लागतील, मॅक्झिमम बघावे लागतील. हा लाईव्ह सेशन होतील तेव्हा लाईव्ह बघत चला, लाईव्ह नाही बघता आले नंतर ते सेव्ह आहे, याच्या आधीच झाले सगळे लाईव्ह तुम्हाला त्या ठिकाणी भेटतील. या ठिकाणी तुम्हाला लाईव्ह सेशन भेटतील, रेकॉर्डेड सेशन भेटतील, झालेले पेपर्स सगळे आपण देतोय, सराव पेपर देतो आहे, नोट्स तुम्हाला सगळ्या पीडीएफ स्वरूपात देत आहेत. तुम्ही ॲपला बॅचला ऍडमिशन घेतल्यानंतर या नंबरला रिसिप्ट पाठवायची, तुम्हाला सगळ्या नोट्स भेटून जातील. ओके, सगळे विषय एकदम दर्जेदारपणे शिकवलेले आहे, पॉईंट टू पॉईंट शिकवलेले आहे. आणि ज्यांनाही शिकवलेलं आवडतंय त्यांनी नक्की या ठिकाणी या आणि आपला अभ्यास सोपा करा. थांबूया, धन्यवाद.